श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजेच चोवीस जुलैला आलेली आहे दीप अमावस्या. आषाढ महिन्यातील या अमावस्येला दीप अमावस्या किंवा मग आषाढी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये या अमावस्येला गटारी अमावस्या किंवा गतहरी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे खूप वेगळं असतं. त्याच पद्धतीने ही जी दीप अमावस्या आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. या दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील सर्व जे दिवे असतात, मग ते लहानातील लहान असो किंवा मोठ्यातील मोठे असो, समय असो, निरंजन असो, प्रत्येक दिवा हा व्यवस्थितपणे स्वच्छ घासून पुसून आणि स्वच्छ करून तो धुतला जातो. व्यवस्थितपणे त्याची पूजा प्रार्थना अर्चना केली जाते. कारण आषाढी अमावस्या संपली की त्यानंतर लगेचच सुरुवात होत असते ते म्हणजे श्रावण महिन्याला. आणि श्रावण महिन्याचे स्वागत जे आहे तर ते आपल्याला छान दिव्यांच्या प्रकाशाने करायचं असतं. त्यामुळे आपल्याला हे दिवे स्वच्छ धुवून पुसून त्यांची पूजा करायची असते. तर अशाच पद्धतीने आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरातील जे मुलं असतात, मुली असतात ना, तर त्यांच्यासाठी असा हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे काय होईल तर मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे, चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा हा संपून जाईल. मुलांवर कधीच वाईट संकट येणार नाही. त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आता अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो चोवीस जुलैला सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही पंचवीस जुलैला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार अमावस्या ही आपल्याला चोवीस जुलैला वार गुरुवार या दिवशी साजरी करायची आहे. या दिवशी योगायोगाने अतिशय शुभ योग देखील तयार झालेले आहे. गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी तयार झालेला आहे. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग, अमृतसिद्धी योग आणि शिववास योग हे जे चार योग जे आहेत ते या दिवशी तयार झालेले आहे. आणि ह्या योगांमध्ये जर आपण आपल्या मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्याचं खूप छान फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर बघा, या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण सुद्धा करायचं असतं, कारण आपले मुलगा असो किंवा मुलगी असो तर ती आपल्या वंशाचा एक दिवा मानला जातो. त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये असणारे जे काही संकट, वाईट नजर, दोष आहे तर ते सर्व दूर व्हावे यासाठी या दीप अमावस्येच्या वेळेस आपल्या मुलांचं देखील औक्षण केलं जातं. आणि त्याचबरोबर आपण जर हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. तुमचा मुलगा खूप अभ्यास करतोय पण अचानकच त्यांचा अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असेल, हा उपाय जो आहे तर तो तुम्ही कितीही वर्षाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही आहे. मुलगा हा तुमचा लहानातील लहान असो किंवा मोठ्यातील मोठा असो, त्यांच्यासाठी तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. घरातील आई असेल, वडील असेल, कोणी हा दिवा आपल्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी लावू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, हा जो दिवा आहे तर तो आपल्याला कधी लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा याची माहिती आपण घेणार आहोत. हा जो दिवा आहे तर तो आपल्याला बघा, आपले मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होऊन जात असेल, त्यांचं पाहिजे तसे मार्क्स हे परीक्षेमध्ये मिळत नसेल किंवा अभ्यास केला तरी त्यांच्या लक्षामध्ये राहत नसेल किंवा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात पण तरीही त्यांना मनाजोगता जॉब किंवा नोकरी जी आहे तर ती मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल किंवा मग लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला असं जाणवत असेल की मुलांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चिडचिड होत आहे, मग ही चिडचिड जी आहे तर ती कोणत्याही कारणामुळे होऊ शकते. मग मुलांचे ग्रह जे आहेत तर ते कुठेतरी कमजोर होऊ शकतात. त्याचबरोबर बघा, मुलांमध्ये शत्रुपीडा किंवा शत्रुबाधेचा जो त्रास आहे तर तो देखील होऊ शकतो. आता त्याचबरोबर मुलांमध्ये आपल्याला असं जाणवतं की मुलं अचानकच ज्यावेळेस मुलांना नजर लागते, मुलांचं खाण्यापिण्यावरती लक्ष नसतं, मुलांना आजारपण सतत येत असतात, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहे तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असते, ज्याला आपण विष्णू तत्व किंवा लक्ष्मी तत्व असे म्हणत असतो. आणि ह्या तत्वांमध्ये ह्या तत्वांचा आपल्या मुलांना फायदा व्हावा यासाठी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. कोणताही उपाय किंवा सेवा करत असताना काही नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादा उपाय करत असता त्यावेळेसच तो तुम्हाला अगोदरच कोणाला सांगायचा नसतो, म्हणजे तो तुम्ही तुमच्या आजूबाजूची जे मंडळी असतात म्हणजे घराबाहेरचे जे लोक राहत असतात तर त्यांना चुकूनही सांगायचा नाही, कारण आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत हे तर हे आपल्याला माहीत नसतं, चांगली भावना आहे की वाईट. त्यामुळे उपाय करण्याच्या अगोदरच तो कोणाला सांगायचा नाही किंवा मग तुम्ही असं सांगू शकतात की या दिवशी अशा अशा पद्धतीने उपाय केला जातो, तुम्हीही तुमच्या मुलांसाठी करा, अशा पद्धतीने देखील तुम्ही सांगू शकतात. तर आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची आपली जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला थोडीशी कणिक मळायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या कणकेपासून तुम्हाला दोन गव्हाच्या पिठाचे जे दिवे असतात तर ते तयार करून घ्यायचे आहे. आता घरामध्ये तुमच्या लहान मुलं एक असू द्या दोन असू द्या तरी तुम्हाला दोनच तयार करायचे आहे, जास्त असले तरीही तुम्हाला दोनच तयार करायचे आहे सांगितल्या पद्धतीने. त्यानंतर दोन जोड कापसाची वात जी आहे तर ती तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. दिवा हा जर तुम्ही मळत असताना पीठ त्यामध्ये थोडंसं गूळ जर टाकला तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे दिवे जे आहे तर ते प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे, पूर्व पश्चिम चेहरा होईल अशा पद्धतीने बसवायचं. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला तो सात वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही संकट, विघ्न, दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते सर्व संपून जाऊ दे, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ज्या वेळेस तुमची प्रार्थना पूर्ण होईल त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे ना तर तो तिथेच आपल्याला घरामध्येच ठेवायचा आहे. देवघरासमोर जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातल्या ज्या वाती आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला म्हणजे जे पिठाचा गोळा आहे तर तो एकत्र करून त्यात थोडीशी साखर तुम्हाला मिक्स करायची आहे आणि हा गोळा तुम्हाला कावळ्यांना, गाईला किंवा कुत्र्याला तो खाण्यासाठी द्यायचा आहे. आता जर पशुपक्षी नसेल खाण्यासाठी तर एखाद्या झाडाच्या खाली तुम्ही टाकून दिला तरीही चालेल. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे आणि ज्या वेळेस आपण अशा पद्धतीने मुलांवरनं हे दिवे जे आहेत ते उतरवून टाकतो त्यावेळेस आपल्या कुळाचं रक्षण होत असतं. मुलांवरती कधीच कोणत्याच प्रक प्रकारे वाईट संकट जे आहे तर ते येत नसतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती जी आहे तर ती होत असते. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.